महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी शिवसेनेचे सुनील कविस्कर यांनी कार्यभार स्वीकारला. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या सुविद्य पत्नी व माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. अनेक वर्षांनंतर महाड नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याबद्दल सुषमाताई गोगावले यांनी सर्व शिवसैनिक व महाडकर नागरिकांचे अभिनंदन केले. यावेळी जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, संपर्क प्रमुख अरुण चाळके, महिला आघाडी प्रमुख निलिमा घोसाळकर, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, जिल्हा प्रवक्ते नितीन पावले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांनी महाडची सत्ता भरतशेठ गोगावले यांच्या चरणी अर्पण करत पुढील पाच वर्षात महाडकरांच्या अपेक्षांची पूर्तता करण्याचे आश्वासन दिले. महाड शहर स्वच्छ, सुंदर व पूरमुक्त करण्यासाठी पारदर्शक कारभार केला जाईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, सुनील कविस्कर. आज लोकांच्या साक्षीने आणि मतदार आणि माझ्या उपक्रम करणारे सर्व महाडकर नागरिकांचे पहिले आभार मानतो आणि माझ्या या चांगल्या सोहळ्याला उपस्थित राहण्याबद्दल महाडकर नागरिक, मतदार सर्वांना आभार मानून माझं आजपासून काम मी सुरू करत आहे. लोकांच्या हितासाठी जेवढं चांगलं करते माझ्या हातून, तेवढं या पाच वर्षामध्ये मी करणार आहे. नेचर ऑफ फ्युचर हे आता तुम्हाला काही सांगत नाही, पण चांगल्या गोष्टी मी लोकांना विश्वास घेऊन करीन अशी अपेक्षा ठेवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.